कर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि हे बघा मुली, आज काय होतं माहिती आहे ना तुला?
हाय. गुरुपौर्णिमा.
मागच्या दिवशी काय करायचं
नाही.
नाही माहिती?
हां.
गुरुपौर्णिमा म्हणजे काय केलं होतं गुरुपौर्णिमा?
नाही केलं.
वर्गात शाळेत तुम्ही काय केलं टीचर लोकांना?
ग्रंथालयामध्ये गेलो आम्ही.
आणि
पुस्तके थोडं वाचायला दिलं आम्हाला.
तुम्हाला वाचायला दिली आणि
हां. आणि मी असं बसलो, गुरुपौर्णिमेच्या काय काय लोकांनी माहिती सांगितलेली आहे.
अच्छा, काय सांगितले?
आणि ते कविता पण आलेली काहीतरी.
अच्छा, पण ते टीचर म्हणजे तुमचे टीचर काय गुरुच झाले ना?
हां.
मग तुम्ही त्यांच्या पायावर ना पडलं?
पडलो.
पडलात ना?
हां.
मग काय म्हणून पडलात तुम्ही?
कारण की ते आपले गुरु आहेत.
गुरु आहेत म्हणून ना? मग त्याचे टीचर गुरु आहेत तसे तुझे आई वडील काय आहेत मग तुझे?
गुरु.
गुरु आहे ना? नाही, प्रत्येकाचे आई वडील आपले गुरुच असतात. जसे ह्याचे मी नाही पण आपली मम्मी आहे, मम्मीला पहिलं स्थान असतं, तसं तुझ्या मम्मीला पहिलं स्थान. मम्मी तुझी गुरु आहे ना?
दुसरा.
हां, मग तिची पूजा करणार की नाही तू आज? मग आज मी मुद्दाम तुला सांगतो, आपण पूजा मम्मीची करायची आहे, ठीक आहे?
करायचं.
मग त्याच्यासाठी आपण तयारी करतोय. तर आता मित्रांनो, गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आता मी पूजा करणार आहोत. आणि प्रत्येक गुरु असतात, तुमच्या सगळ्यांचे गुरु असतील. गुरु म्हणजे मोठे वयस्कर असे असतात असं नाही, आपल्यापेक्षा लहानही आपला गुरु असतो, जो आपल्याला काहीतरी शिकून गेलेला असतो, ज्याच्याकडनं आपण काहीतरी शिकलो असतो, छोटी ना मोठी गोष्ट काहीतरी, तर त्यासाठी ते आपले एक त्या प्रकारे गुरुच मानतात. मानलंच पाहिजे आपण सगळ्यांनी, भले तो आपला छोटा असो या मोठा असो की आपल्या वयाचा असो, मुलगा असो या मुलगी असो, ठीक आहे. तर तो आपल्यासाठी एक गुरुच असतो, मग तो एक दर्जा आपण त्याला देतो. आणि आज गुरुपौर्णिमानिमित्त आज आपण आपला मोरया आपल्या गुरुची पूजा करणार आहे ना. चला आता आपण तयारी करूया. चल, तर आपण मित्रांनो तयारी करूया आणि मग थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. आणि पण चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर आता मी तुम्हाला दाखवतो तयारी काय करतोय. चला. तर आता आपण तयारी केली आहे गुरुची पूजा करण्यासाठी.
म्हणजे पहिले ना गुरुचे पाय आपण धुवून घ्यायचे.
नाही नाही, काय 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 घेतलंय ते आपण सांगतो.
पाणी, दूध, फुलं आणि स्वीट्स.
हां हां, आणि गंधक घेणार आहेत ना?
हां, आणि गंध घेतोय.
गंधक ठीक आहे. मग आपण आता पटकन पूजा करूया. मम्मी आपल्या आतमध्ये आहे. मम्मीची आपण पटकन गुरुपूजन करून घेऊया, ठीक आहे.
हो.
आणि इथे आपण पाट आणि ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही पाय धुणार आहोत. चला आता गुरुला बोलूया. गुरु गुरु आ जाइए. बस तू आहेस गुरु.
तर आपले गुरु आणले, <laughs> गुरु नंबर 1, गुरु नंबर 2, म्हणजे ॲक्च्युली 1 ही आहे, नंतर मी 2. हां, मग कसं वाटतं तुला? आज तुझं पूजन करणार आहे तुमचे शिक्षक मोरया नगरकर. <laughs> गुरु म्हणून तुम्हाला कसं वाटतंय? बघा आमच्या बघा गुरुचे गुरु कुठे गेलेत बघा. अरे अरे अरे, टिकली कुठे गेली? उलटी लागली का? थांब, हां आलो मी जागेवर आलो.
इथे शूटमध्ये दाखवणार, हा शूट दाखवणार कुठे?
हां मग दाखवायचं काय? हे बघा आता ती पण शूटमध्ये दाखवणार का बोलते. टिकली सरकते ना, सगळ्यांची सरकते, तिची पण तोंड धुता सरकली,
माझा नवरा नुसता इथे तिथे पळत असतो ना.
म्हणून मी नाचत असतो इकडे तिकडे, म्हणून तिच्या ती टिकली फिरलेली आहे, इकडे तिकडे फिरते. असो, चल तुला कसं वाटतं मग गुरुपौर्णिमा, तू काय बोलणार आहेस?
मुलांसाठी पहिले गुरु आपले आई वडीलच असतात, बरोबर ना मोरया? काही ना काही शिकवत असतात ना. अरे मला रडायला येईल आता.
चला आता आपण पूजून घेऊया. पहिलं ताट देतो, थांबा. ठीक आहे, धर, त्या साईडला ठेव, त्या साईडला ठेव.
हे ना, पण हे नाही केलं असतं तरी.
तर मित्रांनो आता आपली गुरूंची पूजा करतायत. तर आता पहिला आपण पाय धुवून घेतोय आणि हे आपण केलं पाहिजे आणि आपल्या पाल्याला म्हणजे आपल्या मुलाला आपण सांगितलंच पाहिजे, कारण इथूनच आपले संस्कार चालू होतात. अच्छा ठीक आहे. तर अशा गोष्टी आपण सगळ्यांनी घरात केल्या पाहिजेत. आपल्या मुलाला अशा आपले मुलाला म्हणजे गुरुची सेवा करून घेतली पाहिजे आणि हे करून घ्यायचं. सोड पायावरती, हां पायाने पाय दुधाने पाय धुवायचे. Very good. आणि आता पाणी सोड परत एकदा पाय धु. हां आता गंधक लाव पायाला, मग फुलं सोड पायावरती. हां आता गंधक ते मांडी होतो, मांडी होतो, गंधक घे उजव्या ह्या हाताने, या बोटाने. हां हे बोट आणि गंधक लाव इथे एक आणि इथे एक. हां.
आणि तुझे मित्र असतील ना, ते मित्र पण तुझे एक प्रकारे गुरुच होतात.
ये.
जर तू त्यांच्याकडनं काही शिकतो, आपले सगळे गुरु असतात.
त्यांच्याकडे शिकायला मिळतं ते आपले सगळे.
तू आता जसं जसं तू मोठा होशील ना, तुला कोणाला काहीतरी शिकायलाच मिळणार आहे. जेव्हा तू काहीतरी नवीन शिकतो त्यांच्याकडनं, त्यांना कधीच विसरायचं नाही. समजलं? भले तू त्यांना भेटणार नाहीस, पण ते स्मरणात राहिले पाहिजेत तुझ्या. ओके. जसं माझ्या स्मरणात आज आमचे सर आहेत, तर मम्मी पण ओळखते, सँटी हळमलकर,
संतोष.
संतोष हळमलकर, सँटी हळमलकर, ते माझे डिझायनर आहेत.
अजून एक आहेत ते. अजून एक आहेत.
कोण?
आठव.
विवेकदा.
हम्म.
विवेकदादा आहेच, त्याचे पुष्कळ गीत आहेत, पण करिअरच्या दृष्टीने म्हणजे मी जेव्हा माझ्या काहीच नव्हतं करायला, म्हणजे मला काय करायचं माहिती नव्हतं, तेव्हाच माझी बहीण आहे मधुरा, तिनेच ओळख करून दिली. तिचा हजबंड आहे विजेंद्र, विजेंद्रनं ओळख करून दिली सरांशी आणि त्या सरांनी मला तिकडे शिकवलं. अशा वेळेला शिकवलं की त्यांनी आपल्याकडे पैसे वगैरे काही नव्हते त्यावेळेला माझ्याकडे, की त्या कोर्स करायला असं म्हणजे बरेच पैसे पाहिजे होते. तर असं ते डायरेक्ट घेतील की नाही घेतील, माझी ओळख पण नव्हती, मला ओळखत पण नव्हते ते. पण ते विजेंद्रच्या बोलण्यावरनं, त्यांच्या म्हणण्यावरनं त्यांनी मला शिकवायला घेतलं आणि म्हणजे इन्स्टॉलमेंटमध्ये मी त्यांना ते पैसे दिलेले आणि मी त्यांच्याकडे बरं शिकलो आणि लगेच पटकन मला त्यांच्या आशीर्वादानेच, म्हणजे त्यांच्या ज्या मेहनतीनेच जॉब लागला. वैशू पण चांगली ओळखते ना संतोष, पण खरं मस्त माणूस आहे, एकदम वर, म्हणजे एकदम साधे साधे, एकदम साधे, पण खरं त्यांनी शिकवलं मला, त्यांच्याकडनं मी शिकलो आहे डिझायनिंग आणि म्हणजे माझं जे प्रोफेशन आहे त्याच्यामध्ये. तर ही अशी व्यक्ती असते ना, म्हणजे अशी व्यक्तीकडनं आपण बद्दल कधी विसरलं नाही पाहिजे. तर सँडी सर, आज त्यांना फोन केलाच मी, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा केला, त्या आयुष्यभर स्मरणात राहतील. तसेच आपले मित्र आहेत आर्टिस्ट सगळेजण, ते मित्र, त्यांच्याकडनं बरंच काही शिकलो. जसं विवेकदादाकडनं भरपूर काय शिकलो आपण, भरपूर म्हणजे आपण परिस्थितीतून कसे कसे गेलो आहोत ना, तर त्याच्याकडनं, दादाकडनं जे राहून, दादाबरोबर राहून आम्ही शिकलेलो आहोत. तू कोणाला मिस करते जर मी तुला विचारलं तर? तुझ्या आयुष्यात कोण असं गुरु वगैरे तुला असं भेटलेला,
माझ्यासाठी सगळेच गुरु आहे. कोणाकडनं सगळ्यांकडनं काही ना काहीतरी शिकायला मिळालंय मला.
माझे फ्रेंड सर्कल असं काय?
मी पण.
हां मोर्या, तू पण आमचा गुरु आहेस.
हा, तू सुद्धा. तू पण गुरु. तुझी सगळ्यांकडनं काही ना काहीतरी शिकायला मिळतं.
येस.
घरातल्यांकडनं, बाहेरच्यांकडनं, आई वडिलांकडनं.
तू पण चांगला शिकवतो ना. जेव्हा मी काहीतरी चुकीचं करतो असं वागलो की मग तुम्हाला बोलतोस ना, पप्पा असं नाही करायचं, है ना, बोलतो ना. मग
मला आईने माझ्या शिकवलंय पेशन्स ठेवायचं.
मी मम्मीचं मम्मी माझ्या मी मम्मीसाठी आहे आपण.
नाही,
नाही बस.
अरे मम्मीला गुरुदक्षिणा दे, गुरुदक्षिणा दिलीच नाही.
तुझे गुरु तिथे पण आहेत.
हां, माझी मम्मी आई बाबा तर गुरु आहे आपले. आई बाबांना आई मम्मी आहे म्हणून मी आहे, म्हणजे असं आहे. आता मम्मी नाही आहे. आता हे बघा, ही मम्मी बाबा आमचे मम्मी पप्पा हे. हे तुम्हाला दिसते, लाईट दिसते. हां, तर हे पप्पा आणि हे मम्मी. आता नाही येते पण आपल्या स्मरणात आहेत. हां, ठीक आहे.
हा गुरु आहे ना, मला कॅमेरा चालवायला शिकवतच नाही, बोलतो तुला येणारच नाही.
नाही, आपण शिकवायचं कोणाला, ज्यांना खरंच काही येत नाही त्यांना शिकवायचं असतं.
आ?
तिला भरपूर काय येतं.
नाही, खरंच मला नाही येत. काय काय गोष्टी मला खरंच कळत नाही, पण असो.
मोरया भरपूर प्रगती करेल.
नक्कीच त्यांना गुन्हे बाळ आहे तो.
हे माझ्याकडनं तुला गोड गोड.
त्या गुरुला दक्षिणा दे. ठीक आहे, त्याच्याच पॉकेटमधून काढून देतो.
<laughs> काय नाही बोलावची ना, फक्त माझा ऐक एवढं, तीच दक्षिणा माझ्याकडे भरपूर आहे. अरे वाह, इतना दक्षिणा, वाह वाह, अभी बचपन में इतना दक्षिणा तो बड़ा होके कितना दक्षिणा मिलेगा.
देगा देगा.
फक्त जेव्हा पप्पा बोलतो तेव्हा ऐक फक्त, बस एवढंच माझं, बाकी काही म्हणणं नाही. तर मला उजवा देव दे. यशस्वी भव, सदा सुखी भव, बड़ा हो के मस्ती मत करो भव. समजलं काय?
बोलत तुझा फेवरेट कोण
हा, अरे काय करतोय?
<laughs> चला
आहे? ठीक आहे,
चल तर मित्रांनो, असा छोटासा आपला व्हिडिओ होता आजचा. आज बऱ्याच जणांची आठवण आली, म्हणजे ह्या गुरुपौर्णिमेला तर सगळ्यांना बऱ्याच जणांची आठवण येते. तुम्हाला कोणाला येते का माहिती नाही, म्हणजे येत असेल मित्रांनो, मला सगळ्यांची आठवण येते जे जे शिकलेत.
तुला
मी इवन कोरल पण शिकलो आहे, मी अंजिमाकडून शिकलो आहे. म्हणजे कोरलसाठी काही मी क्लास बीस केला नाही, मी ऑफिसमध्येच आहे आणि तिने मला कोरल शिकवलं. आणि मला आमच्या डिझाईन म्हणजे प्रोफाईल साईड व्यू वगैरे आहे, हा प्रकार आहे डिझायनिंगचं, तर तुम्हाला दिनेश शर्मा, आपला दिनेश म्हणून आहे, त्याने शिकवलं.
आणि बाकी नंतर पुढे 3D बघायला गेलो तर भाग्यश्री होती, तर तिला बघून मी जाम इन्स्पायर झालो. तिची 3D एकदम मस्त असायची. म्हणजे आम्ही 3D design एखादा काढायचो, मग त्याचं 3D design sketch करायचं असतं. मग ते पहिलं मला सुरुवातीला येत नव्हतं, फक्त मला बघून बघून होतो मी. परंतु जेव्हा भाग्यश्री म्हणून होती, ते भाग्यश्रीला मी बघितलं काम करताना, तर तिला बघून मी फुल इन्स्पायर झालो. मग त्यामुळे ती पण गुरुचा एक प्रकार आपला भाई, त्याच्याकडनं शिकलो आपण. म्हणजे तिला बघूनच आपण मस्त की इन्स्पायर झालो आहे बऱ्यापैकी.
माझ्याकडून काय शिकलायस का
उधर देखो.
हिच्याकडनं काय काय नाही, यांच्याकडनं काय शिकलो नाही,
असं?
यांच्याकडून बरंच काही शिकलो आहे. शांत राहायला मी शिकलेलं आहे. मी भरपूर चिडचिडा होतो, हिने मला शांत केलं आहे जरा. तर हां ठीक आहे, मान्य करतो ना मी.
हे मान्य करतोस?
मी बोललो आहे ना, ऑन कॅमेरा बोलतो आहे. पहिलं मी खरं मी चिडचिडा होतो, म्हणजे शांत थोडा तर राहिलो आहे की तर हिच्यामुळे स्वभाव शांत झालेला आहे. आता एकदम चिडचिडा होतो मी, भरपूर चिडचिडा.
आणि मी त्याला आस्तिक बनवलंय जरा.
आस्तिक म्हणजे काय, देवाची पूजा मी करत होतो, आता मी करतो पूजा.
करत होतो, आता कर.
<laughs> म्हणजे एवढं पण नाही आस्तिक, ही भट आहे, भट एकदम. म्हणजे तसं बघायला गेलं तर जाम देवदेवाली आहे.
त्याला पण बटच करून टाकला मी आता.
आणि मला पण भटकवून टाकला आहे. आता मला पण पूजा केल्याशिवाय राहत नाही असं होतं. ठीक आहे, तर असा छोटासा व्हिडिओ आपला.
मला करून टाकलं.
अरे एक गोष्ट राहिली, बस तिकडे. अरे ते मी ते काढलंच नाही. <laughs> गुरुसाठी मोर्याने दिलेला.
हो.
तर इकडे बस,
काय पैसा गुरु आहे ना मला.
हे मम्मीला द्यायचं आहे आपण. मी विसरलो हे काढायला बाहेर. तर मम्मीला दे मस्त की गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you
चला, हे गुरुला माझ्याकडनं पण तुला हे.
thank you.
Okay, welcome welcome.
हे बघ, पप्पांचे ती दोन, माझे तीन.
हां मित्रांनो, असाच आहे छोटासा एक गुरुपौर्णिमाचा आपला व्हिडिओ होता. प्रत्येकाने आपल्या मुलांना असं शिकवलं पाहिजे, ॲक्च्युली केलंच पाहिजे. जर तुम्ही नाही करत असाल तर करा मुलांना ते करायला हवं, त्यांना खरंच ती मजा येईल. आणि ते लहानपणापासून जर तुम्ही ते संस्कार दिले ना, ते दरवर्षी ते कंटिन्यू चालू जातील. आणि इतर ते तुमचाही आणि इतरांचा पण आदर करायला लागते. मग त्यांना ते ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. गुरुपौर्णिमाचं महत्त्व त्यांना ॲक्च्युली कळलं पाहिजे, काय गुरु म्हणजे काय असतात. तर आपण ज्यांच्याकडनं शिक्षा घेतो ते आपल्यासाठी गुरु असतात.
मी अजयकडून चिकन आणि फिश बनवायला शिकली आहे, ते मान्य करते.
हां, <laughs> व्हेजिटेरियन माणूस आहे, त्याच्या माझ्याकडनं नॉनव्हेज करायला शिकलेली आहे. म्हणजे मला नॉनव्हेज करायला आवडतं जेवणाचं, म्हणजे त्याच्यामुळे त्याचा हिला करावंच लागतं.
ॲक्च्युली मला आवडत नव्हतं बनवायला पण खायला पण.
हां, म्हणजे खायला खातात तर नाही गोष्टी आहे, पण बनवायला पण आवडत नव्हतं, हात लावत नव्हती पहिली, पण आता हात लावते आमच्यासाठी, आम्हा दोघांसाठी ते बनवते. ही गोष्ट वेगळी आहे, म्हणजे हे काय याच्यात हे काय नाही मोठं.
नाही पण शिकली तो.
हां, शिकली थोडी, ठीक आहे, ते ठीक आहे, ठीक आहे. चला तर मित्रांनो, त्या सगळ्या माझ्या मित्रांना, परत गुरुजन मंडळी आहेत, वरिष्ठ मंडळी आहेत, त्या सगळ्यांनाच माझ्याकडनं गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
बाय.
Bye bye bye.